बीड रिपोर्टरला लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मराठ्यांचा बाले किल्ला बीड जिल्हा, बीड जिल्हा. जरांगे पाटलाचा बाले किल्ला बीड जिल्हा, बीड जिल्हा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
एक मिनिट, एक मिनिट.
पंधरा दिवसात येणाऱ्या एक महिन्याच्या कालावधीत पण या सर्व
काय सांगाल, काय सांगाल? जी आर आलाय, मराठा आंदोलनाला महत्वाचं खूप मोठं यश मिळालंय, हा आनंदोत्सव कसा साजरा करताय?
जरांगे पाटलाच्या आंदोलनाला निश्चितपणे यश आलेलं आहे. मराठवाड्याचं मराठवाड्याची जी मूळ मागणी होती की हैदराबाद गॅजेट लागू झालं पाहिजे, ते हैदराबाद गॅजेट या ठिकाणी लागू झालेलं आहे. आणि उर्वरित सातारा गॅजेट आहे त्याला शासनाने एक महिना मुदतवाढ त्या ठिकाणी जरांगे पाटलांना दिली आहे. हे जर सर्व गॅजेट लागू झाले तर संपूर्ण मराठा समाज हा आरक्षणाखाली आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी हा विजयोत्सव साजरा करण्यासाठी या बीड शहरातील सर्व तमाम मराठा मावळे एकत्र आले आहेत आणि जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ उद्या बीड जिल्हा बंदची हाक जी आम्ही दिली होती तो बीड जिल्हा बंद आम्ही या ठिकाणी वापस घेत आहोत.
जरांगे पाटलाचा बाले किल्ला, जरांगे पाटलाचा बाले किल्ला. एक मराठा, हरे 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 हरे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, जय जिजाऊ.